नमस्कार, Seasoning Trader चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. अ, माझं नाव अमित मोघे. मी आठ वर्षांपासून स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करतोय. हा व्हिडिओ म, बनवण्याचं एक कारण म्हणजे की इंट्राडे ट्रेडिंग सगळ्यांनाच करायला आवडतं, पण इंट्राडे ट्रेडिंग करताना त्याच्यात काही महत्त्वाचे घटक आहेत, ते जर तुम्हाला अ, कळले आणि त्याचा जर तुम्ही उपयोग केलात इंट्राडे ट्रेडिंगमध्ये तर तुम्हाला एक कन्सिस्टंट महिन्याचं मंथली कन्सिस्टंट इन्कम कमवता येईल. आणि हे जे महत्त्वाचे घटक आहेत हे प्राईस ॲक्शन थेअरीवरती बेस्ड आहेत. अ, मी कुठले इंडिकेटर्स वापरत नाही, पण प्राईस बिहेवियर कशी असते किंवा अ, कुठल्या कारणाने प्राईस वरती जाते, कुठल्या कारणाने प्राईस खाली येते, हे टेक्निकल ॲनालिसिस प्राईस ॲक्शनच्याद्वारे जर करायचं झालं ते कसं करतात हे मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला शिकवणार आहे. अ, फार मोठा व्हिडिओ नसेल, छोटा व्हिडिओ असेल, पण हे महत्त्वाचे घटक हे तुम्ही अ, कुठेतरी नोंद करून घ्या आणि याची तुम्ही प्रॅक्टिस करा दररोज. जर तुम्ही दररोज प्रॅक्टिस केलीत तर डेफिनेटली तुम्हाला कळायला सोपं जाईल आणि अ, तुम्हाला अजून स्टॉक मार्केटमधल्या काही कन्सेप्ट्स असतील ज्या कळल्या नसतील, ज्या तुम्हाला जर समजून घ्यायच्या असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा, मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती अपलोड करेन. चला तर मग चार्ट्स बघूया, आपण सुरू करूया. तर जसं मी म्हटलो, <clears throat> stock मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्याकरता काही कन्सेप्ट आहेत, काही महत्त्वाचे घटक आहेत. ते ते घटक कुठले? तर तुम्हाला इंट्राडे ट्रेडिंग करायचं असेल किंवा swing trading करायचं असेल तर ते महत्त्वाचे घटक म्हणजे स्टॉक मार्केट हे सप्लाय अँड डिमांड या कन्सेप्टवरती स्टॉक मार्केट चालतं. म्हणजे काय, जर डिमांड जास्ती असेल तर स्टॉकची प्राइस वाढणार, जर सप्लाय जास्ती असेल तर स्टॉकची प्राइस कमी होणार. ठीक आहे. दुसरे घटक आहेत previous day high and low. ठीक आहे, हे मी समजावतो. तिसरा घटक आहे previous week high and low. चौथा घटक आहे previous month high and low. तर आता हे महत्त्वाचे घटक काय आहेत तर ते तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. त्याचं कारण असं आहे, जर हा प्रिव्हियस डे हाय आहे आणि हा आहे प्रिव्हियस डे लो, तर काय झालंय, कालच्या दिवसात प्राइस या लेवलच्या वरती गेली नाही आणि कालच्या दिवसात प्राइस या लेवलच्या खालती गेली नाही. म्हणजे काय, आजच्या दिवसाकरता जो सर्वात पहिले रेझिस्टन्स आहे तो आहे माझा प्रिव्हियस डे हाय आणि आजच्या दिवसाकरता जो माझा सपोर्ट आहे तो आहे प्रिव्हियस डे लो. ठीक आहे, होऊ काय शकतं, आज प्राइस परत या लेवलला जाऊन खालती येऊ शकते किंवा प्राइस या लेवलला जाऊन वरती जाऊ शकते किंवा प्राइस ही लेवल ब्रेक करून वरती जाऊन परत हा जो रेझिस्टन्स आहे त्याला सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकते किंवा प्राइस हा जो प्रिव्हियस डे लो आहे, जो सपोर्ट आहे त्याला तोडून खालती जाऊन त्याला रिटेस्ट करून परत खालती येईल. म्हणजे काय, जो सपोर्ट आहे तो आता रेझिस्टन्सचं काम करेल. ठीक आहे, हे झाली एक कन्सेप्ट.
सेम कन्सेप्ट आहे प्रिव्हियस प्रिव्हियस वीक हाय आणि प्रिव्हियस वीक लो. हा प्रिव्हियस वीक हाय, हा प्रिव्हियस वीक लो आहे. म्हणजे काय, मागचा अख्खा आठवडा प्राइस ही लेवल तोडून वरती नाही जाऊ शकली आणि मागचा अख्खा आठवडा प्राइस ही लेवल तोडून खालती नाही जाऊ शकली. म्हणजे काय, तर ह्या वीकमध्ये, या आठवड्यामध्ये हा एक माझा रेझिस्टन्स ठरू शकतो आणि या आठवड्यामध्ये हा माझा एक सपोर्ट ठरू शकतो. ठीक आहे. तसंच प्रिव्हियस मंथ हाय आणि प्रिव्हियस मंथ लो, म्हणजे काय की मागचा अख्खा महिना प्राइस हा लेवल ब्रेक करून वरती नाही जाऊ शकली आणि मागचा अख्खा महिना प्राइस हा लेवल ब्रेक करून खालती नाही जाऊ शकली. म्हणजे काय, हा झाला माझा प्रिव्हियस मंथ हाय, म्हणजे काय झालं, हा माझा झाला रेझिस्टन्स, की प्राइस या लेवलला येऊन रेजिस्ट होऊन परत खालती येऊ शकते या महिन्यात, किंवा प्राइस या लेवलला जाऊन सपोर्ट घेऊन परत वरती जाऊ शकते. ठीक आहे. तर हे जे तीन घटक आहेत हे फार महत्वाचे आहेत आणि त्याच्याच बरोबर सप्लाय अँड डिमांड झोन. तर सप्लाय अँड डिमांड झोन ओळखायचं कसं, तर त्याची एक कन्सेप्ट आहे. तर सप्लाय अँड डिमांड झोनची कन्सेप्ट काय, तर मार्केटमध्ये आता बघा तीन फेजेस असतात, चार फेजेस असतात. एक अक्युम्युलेशन, दुसरं री अक्युम्युलेशन, तिसरं आहे डिस्ट्रीब्युशन आणि चौथं आहे रिडिस्ट्रीब्युशन. म्हणजे काय, अक्युम्युलेशन म्हणजे काय की प्राइस अक्युम्युलेट होते. सहसा अक्युम्युलेशन कसं असतं तुम्हाला सांगतो की प्राइस अक्युम्युलेट झाली आणि ब्रेक करून वरती गेली. ठीक आहे. सो हा जो आहे प्रिव्हियस अक्युम्युलेशन, हा माझा झाला डिमांड झोन. ठीक आहे. परत रिअक्युम्युलेशन म्हणजे काय, परत वरती गेल्यानंतर परत इथे अक्युम्युलेट झाली आणि परत वरती गेली, तर हा माझा आहे परत डिमांड झोन. ठीक आहे. आता डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, तर डिस्ट्रीब्युशन म्हणजे जिथे सप्लाय वाढतो त्याला आपण डिस्ट्रीब्युशन म्हणतो. अक्युम्युलेशन म्हणजे काय, जिथे डिमांड वाढते त्याला आपण डिमांड म्हणतो. तर आता काय झालं, परत वरती गेली, परत डिस्ट्रीब्यूट अक्युम्युलेट काय झालं माहित नाही, पण हा जो एक झोन तयार झाला, ब्रेक करून खालती आली, म्हणजे काय झालं, हा माझा एक सप्लाय झोन झाला. मग परत खालती आली, परत इथे थोडंसं डिस्ट्रीब्युशन झालं आणि परत खालती आली. सो हा झाला माझा again supply zone. So accumulation zone आणि रिअक्युम्युलेशन झोन हे झाले डिमांड झोन, डिस्ट्रीब्युशन झोन आणि रिडिस्ट्रीब्युशन झोन हे झाले सप्लाय झोन. या आहेत प्युअर प्राइस ऍक्शन थिअरीज. ठीक आहे. ह्याच्यात कुठेही इंडिकेटरचा वापर केलेला नाही. ठीक आहे. सो मी इंडिकेटरचा वापर नाही करत. ठीक आहे. आणि अजून एक महत्वाची कन्सेप्ट म्हणजे मार्केटमध्ये तीन प्रकारचे ट्रेंड असतात. आता ते तीन प्रकारचे ट्रेंड म्हणजे कुठले, ट्रेंड, डाऊन ट्रेंड आणि साईडवेज. त्याच्या पलीकडे मार्केट जात नाही. आता अपट्रेंड म्हणजे काय, तर जेव्हा मार्केट अपट्रेंड मध्ये असतं तेव्हा काय असतं, market higher high and higher lows बनवतात. ठीक आहे. डाऊन ट्रेंड म्हणजे काय असतं, lower high and lower low.
साईडवेज म्हणजे काय की वरच्यांपैकी neither both of the above, वरच्यांपैकी काही नाही. आता मी तुम्हाला सांगतो हायर हाय हायर लो म्हणजे काय असतं. तर मार्केट अपट्रेंडमध्ये तर काय करतं मार्केट? मार्केट सहसा असं वरती जातं. मार्केट कधीच एका लाईनमध्ये वरती जात नाही किंवा एका लाईनमध्ये खालती येत नाही. ठीक आहे. मार्केट वरती कसं जातं? मार्केट असं वरती जातं. म्हणजे काय, हा एक हाय पॉईंट बनवला, हा एक लो पॉईंट बनवला, हा तर लो आहेच, हा एक हाय पॉईंट बनवला, मग हा लो बनवला, पण हा जो लो आहे हा लो ह्या लो पेक्षा वरती आहे म्हणून याला आपण म्हणणार हायर लो. हा एक हाय बनवला. नंतर काय झालं, हा एक त्याचा एक रेझिस्टन्स होता, तो तोडून वरती गेला, परत एक नवीन हाय बनवला, तर याला आपण काय म्हणणार हायर हाय. आपण अजून एक लो बनवलाय, पण हा लो काय आहे, या लो पेक्षा वरती आहे, सो याला आपण म्हणणार हायर लो. सो जेव्हा मार्केट अपट्रेंडमध्ये असतं तेव्हा एक स्ट्रक्चर बनतं, त्या स्ट्रक्चरचं नाव आहे higher high and higher low. तसंच सेम मार्केट एका रेषेत कधीच खालती येत नाही. ठीक आहे. मार्केटला जर खालती यायचं असेल तर तो साधारण या स्ट्रक्चरमध्ये खाली येतो. आता बघा, हा हाय बनलाय, हा एक लो पॉईंट बनलाय, हा पण हाय बनलाय, पण हा जो हाय बनलेला आहे हा या हायच्या वरती नाही गेला, सो याला आपण म्हणणार लोअर हाय. आता हा एक परत एक लो बनवला, पण हा लो या लोच्या खालती आहे म्हणून याला आपण म्हणणार lower low. Again lower high, परत lower low, lower high, lower low. So market जेव्हा खालती येतं तेव्हा काय स्ट्रक्चर बनतं? Lower high lower low. आता जेव्हा मार्केट साईडवेज मध्ये असतं तेव्हा ना हायर हाय बनतं ना लोअर हाय बनतं. मग काय बनतं? साधारण असं काहीतरी बनतं. याला म्हणतात आपण साईडवेज ट्रेंड, की ना हायर हाय ना हायर लो. सो हा जेव्हा मार्केट साईडवेज मध्ये असतं तेव्हा तुम्ही अलर्ट राहण्याची गरज असते, कारण ते आयदर असतं अक्युम्युलेशन फेज किंवा रिअक्युम्युलेशन फेज किंवा डिस्ट्रीब्युशन फेज किंवा रिडिस्ट्रीब्युशन फेज. मग आयदर इथे एक ब्रेकआउट मिळेल किंवा इथे एक ब्रेकडाऊन मिळेल. ठीक आहे. पण लगेच ट्रेड घेणार का? तर नाही. त्याच्यात पण खूप साऱ्या कन्सेप्ट आहेत, त्या तुम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे. त्या जर तुम्हाला समजलं की एक्झॅक्ट एंट्री आणि एक्झिट कशी घ्यायची आहे, कुठे घ्यायची आहे, काय घ्यायची आहे, कशाच्या बेसवरती घ्यायची आहे, तरच तुम्ही ट्रेड करू शकता. आपण काय करतो सहसा, इथे हा इथे ब्रेकआउट झाला, चला इथे ट्रेड घ्या, पण काय होतं मार्केट थोडंसं वरती जाऊन तुमचं एस एल हिट करतं, चला इथे ब्रेकडाऊन झालं, इथे ट्रेड घ्या, मग काय करतं मार्केट परत थोडंसं खालती जाऊन परत तुमचं इथे एस एल हिट होतं. ठीक आहे. तर या कन्सेप्ट समजून समजून घेणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. तो आता जर मी चार्ट्स वरती तुम्हाला दाखवलं की what do you mean by previous day high, previous day low, previous week high, previous week low, previous month high and previous month low, तर तुम्हाला पटकन समजेल. आपण आता चार्ट्स वरती जाऊया. तर हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. सहसा जेव्हा आपण अनालाइज करतो किंवा इंट्राडे करतो तेव्हा लोक डायरेक्ट फाईव्ह मिनिट चार्टवरती येतात आणि इंट्राडे करायचा प्रयत्न करतात किंवा वन मिनिट चार्टवरती येतात इंट्राडे करायचा प्रयत्न करतात. चुकीचं आहे.
जेव्हा तुम्हाला इंट्राडे जरी करायचं असेल तरी टॉप टू बॉटम अप्रोच हा फार गरजेचा आहे. आता टॉप टू बॉटम अप्रोच म्हणजे काय, तर एक लक्षात ठेवा, हायर टाइम फ्रेम जी असते ती लोअर टाइम फ्रेमला त्याच्याजवळ ओढते. म्हणजे काय, तर तुम्हाला पहिलं अनालिसिस हे हायर टाइम फ्रेमवरती करावं लागेल. तर आता आपण मंथली चार्ट्सवरती जर आलो आणि मंथली चार्ट्स आपण जर नीट बघितले की काय बोलतात मंथली चार्ट्स, तर तुम्हाला कळून येईल मंथली चार्ट काय बोलतोय. सांगा बरं, मंथली चार्ट हे बोलतोय की मार्केट अजूनही अपट्रेंडमध्ये. हा जो कोविडचा पॅच आहे हा जर सोडला तर मार्केट अजूनही अपट्रेंडमध्ये. म्हणजे बघा ना, हे बघा, हायर हाय हायर लो, इथे साईडवेज मध्ये होता मार्केट या फेजमध्ये. म्हणजे काय, this is accumulation phase. Breakout दिला, मार्केट रिटेस्ट करायला आलं, हा डिमांड झोन होता, हा याचा डिमांड झोन होता मंथली चार्टवरती. मार्केट रिटेस्ट करायला आलं, इथे जर तुम्ही बाय केलं असतं परत मार्केटवरती गेलं. हा एक त्याचा रेझिस्टन्स होता, तो तोडू नाही शकला, पण काय झालं बघा, परत हा रिटेस्ट करून खालती आलं, पण इकडेच त्याचं एक बाईंग चांगलं आलं परत आणि मार्केटनी तो रेझिस्टन्स सोडला. म्हणजे काय झालं, परत बघा, परत हायर हाय हायर लोज बनत चाललंय. म्हणजे मार्केट मंथली चार्टवरती अपट्रेंडमध्ये आहे. आता इथे काय दिसतंय तुम्हाला, हा जो एरिया आहे हा एरिया काय दिसतोय मला दिसतोय की हा एक साईडवेज कन्सॉलिडेशन फेजमध्ये आहे. सो आयदर हा ब्रेकआउट करेल किंवा ब्रेक डाऊन करेल. ठीक आहे. सो जर ब्रेकडाऊन केला तर माझा नेक्स्ट डिमांड झोन काय आहे, माझा नेक्स्ट सप्लाय झोन काय आहे, माझा नेक्स्ट प्रिव्हियस मंथ लो काय आहे, माझा नेक्स्ट प्रिव्हियस मंथ हाय काय आहे, वीक लो काय आहे, वीक हाय काय आहे, हे अनालाइज करणं फार गरजेचं आहे. ह्याची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नक्कीच जमेल. आता विकलीवरती जर आलो, विकली चार्टवरती, तर विकली चार्टवरती मला दिसतंय हा एक छान कन्सॉलिडेशन फेजमध्ये. ठीक आहे. बँक निफ्टी एक छान कन्सॉलिडेशन फेजमध्ये. सो मी वाट बघीन आयदर ब्रेकआउटची किंवा ब्रेकडाऊनची. जर मी इन्व्हेस्टिंग इन्व्हेस्टर असेल किंवा लॉंग टर्मसाठी जर विचार करत असेल तर एक छान ब्रेकआउटसाठी मी वाट बघेन. इथे जर एक छान ब्रेकआउट दिला तर I go for investment. इथे जर ब्रेकडाऊन दिला तर माझ्या दृष्टिकोनातनं माझे जे इन्व्हेस्टमेंट्स मी केलेले असतील तर what I would do is me square off करेन आणि परत एका डीपची वाट बघेन आणि परत इथे खालच्या लो पॉइंटला इन्व्हेस्टमेंटसाठी विचार करेन. ठीक आहे. आता जर मी डेली चार्ट्सवरती आलो तर डेली चार्ट्सवरती बघा काय सांगतोय. डेली चार्ट्सवरती पण मार्केट आता साईडवेज मध्ये दिसतंय, ना हायर हाय ना हायर लो. ठीक आहे. तर त्याचा हा एक चांगला सपोर्ट झोन दिसतोय मला आणि हा एक चांगला रेझिस्टन्स झोन दिसतोय. इथे पण एक चांगला रेझिस्टन्स झोन दिसतोय आणि नेक्स्ट सपोर्ट काय दिसतोय मला त्याचा हा दिसतोय. सो बघा तुम्ही ह्या ज्या कन्सेप्ट आहेत ह्या फार महत्वाच्या आहेत. ह्या जर तुम्हाला शिकायला मिळाल्या किंवा तुम्ही याची प्रॅक्टिस केली तर तुम्ही उत्कृष्ट दर्जाचं ट्रेडिंग करू शकता स्टॉक मार्केटमध्ये. ठीक आहे. आता जसं मी म्हटलं प्रिव्हियस डे हाय आणि प्रिव्हियस डे लो हा काय कन्सेप्ट आहे तुम्हाला सांगतो.
तर हे मार्केट आत्ता चालू आहे, ठीक आहे. ही आजची कॅन्डल आहे. सो मी काय करणार, मी फर्स्ट प्रिव्हियस डे हाय आणि प्रिव्हियस डे लो मार्क करून घेणार. सो हा झाला माझा प्रिव्हियस डे हाय, हा झाला माझा प्रिव्हियस डे लो, ठीक आहे. मग मला प्रिव्हियस वीक हाय आणि प्रिव्हियस वीक लो पण पाहिजे, ठीक आहे. सो हा झाला माझा प्रिव्हियस वीक हाय, ही ह्या वीकची कॅन्डल आहे, आणि हा झाला माझा प्रिव्हियस वीक लो, ठीक आहे. मंथ, प्रिव्हियस मंथ हाय आणि प्रिव्हियस मंथ लो. कन्सेप्ट बघा, हा प्रिव्हियस मंथ हाय, हा प्रिव्हियस मंथ लो आहे. सो या माझ्या इम्पॉर्टंट लेवल्स आहेत, ठीक आहे. आता जर तुम्ही बघितलं आता जर तुम्ही बघितलं एक ही कुठली महिन्याची कॅन्डल चालू आहे, नोव्हेंबर महिन्याची कॅन्डल चालू आहे. त्याच्या अगोदर ऑक्टोबर महिन्याच्या कॅन्डलचा जो लो होता तो हा होता, राईट. आता काय दिसतंय, नोव्हेंबर महिन्यात इकडनं त्यांनी सपोर्ट घेतल्याचं दिसतंय. ब्रेकडाऊन तर दिलं नाही. ब्रेकडाऊन म्हणजे काय, तर ही जी कॅन्डल आहे नोव्हेंबरची ती ह्याच्या खालती जर क्लोज झाली तर मी समजू शकतो की हा जो सपोर्ट आहे तो आता रेझिस्टन्सचं काम करेल. आणि त्याच्यानंतरच जी इम्पॉर्टंट लेवल आहे जी मला दिसतीये या चार्टवरती ती ही दिसते. हा जो ऑगस्ट महिन्याचा लो आहे तो पण एक छान सपोर्टचं काम करेल. त्याच्यानंतर इकडे एक छान सपोर्टचं काम करेल मे महिन्याचा लो, आणि जून महिन्याचा लो पण एक छान सपोर्टचं काम करेल. सो बघ, तसं जर बघायचं झालं तर हा झाला माझा एक डिमांड झोन मंथली चार्टवरती. हा जो एक मेजर डिमांड झोन झाला मंथली चार्टवरती, ठीक आहे. आणि जर मी आता फाईव्ह मिनिट्सच्या ह्याच्यावरती आलो तर तुम्हाला या लेवल्स ऑलरेडी मार्क करून आलेले आहेत. तुम्हाला या लेवल्स ऑलरेडी मार्क करून आलेले आहेत बघा, ठीक आहे. या लेवल्स ऑलरेडी मार्क करून आले आहेत. हा प्रिव्हियस डे लो होता, हा प्रिव्हियस वीक लो होता, हा प्रिव्हियस मंथ लो होता, हा त्याच्या आधीचा लो होता, ठीक आहे. सो जर आता तुम्ही विचार करा की माझा प्रिव्हियस वीक हाय कुठला आहे, हा आहे. तर साधारण काय होऊ शकतं, जर हे ब्रेक हे जर ब्रेक केलं तर साधारण पाच मिनिटाचा रेझिस्टन्स आहे. सो तो काय करेल, इथे जाईल, रिटेस्ट करेल, परत हा जो रेझिस्टन्स आहे जो त्यांनी ब्रेक केलाय हा रिटेस्ट करायला येईल. आणि जर इथे एक बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न दिसले ते basically you can go for a good trade. तर मार्केट परत एक हायर हाय हायर लो बनवायचं शक्यता आहे कुठल्या लेवलपर्यंत, तर ह्या लेवलपर्यंत, ठीक आहे. तर ह्या काही कन्सेप्ट आहेत, ह्याची जर तुम्ही प्रॅक्टिस केलीत तर तुम्ही इंट्राडे स्विंग ह्याच्यात उत्कृष्ट दर्जाचं काम करू शकता. तुम्हाला अजूनही काही कन्सेप्ट क्लिअर नसतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी त्या त्या कन्सेप्टवरती व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती अपलोड करेन. Thank you.